नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ग्रामविकास विभागाकडून ज्या शिक्षक बदल्या होणार होत्या त्यामध्ये काही अडचण आलेली आहे आणि काही जिल्ह्यातील शिक्षकांकडून ज्या न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या त्यामुळे शिक्षक बदली पोर्टल जे आहे सध्या बंद करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, या ज्या याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या यामध्ये पाच मे दोन हजार पंचवीसला म्हणजे काल कोर्टामध्ये सुनावणी होती आणि त्या सुनावणीची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा अंतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस पाच मे कोर्ट अपडेट अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. बदल्या होतील की नाही होतील याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, बदलीबाबत अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. बदलीबाबत कोर्ट विशेष. आज आपसी आंतरजिल्हा बदलीची सेवा ज्येष्ठता जिल्हांतर्गत बदलीमध्ये ग्राह्य धरण्याबाबत दाखल झालेल्या सर्व दहा पेक्षा जास्त याचिकांची एकत्रित दोन तास सुनावणी झालेली आहे. तर या सुनावणीमध्ये मित्रांनो अत्यंत महत्त्वाची सुनावणी झालेली आहे आणि नेमकं काय झालेलं आहे याची माहिती आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, या सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांचे जे वकील होते व आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे सरकारी वकील होते यांचे म्हणणे माननीय कोर्टाने सविस्तर ऐकून घेतले आणि सर्व याचिकेवरील जो निकाल होता तो राखून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, काल संपूर्ण सुनावणी झालेली आहे परंतु जो अंतिम निकाल आहे तो अजूनपर्यंत राखून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, शिक्षकांच्या माहितीस्तव जिल्हा अंतर्गत बदली आज माननीय न्यायालयामध्ये बदलीबाबत दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला व अंतिम निकाल दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कळवण्यात येईल असे जाहीर झाले. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आज जे न्यायालयामध्ये सुनावणी झाली, दोन्ही बाजूने प्रचंड युक्तिवाद वगैरे झाला, दोन तास ही चर्चा चालली आणि याचा अंतिम निकाल हा जाहीर नाही झाला आणि तो दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची बाब असणार आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत कोर्ट आदेश कॉपी मिळाल्यानंतर ग्रामविकास विभाग लवकरच बदलीबाबत अधिकृत अपडेट येईल, पण आजच्या सुनावणी अन्वये ऑनलाईन बदली होणारच. तर मित्रांनो, या कोर्ट मॅटरमध्ये जे काही सुनावणी झाली, जे काही युक्तिवाद झाला त्या अन्वये जवळपास बदल्या या होणारच आहे आणि नऊ तारखेला जो अंतिम निकाल येईल त्यानंतरच ग्रामविकास विभागाकडून जे बदली पोर्टल आहे ते सुरू होईल अशी आश्वासक माहिती प्राप्त झालेली आहे.
तर मित्रांनो, बदलीबाबत संपूर्ण राज्यातील शिक्षकांचं लक्ष कालच्या पाच मेच्या कोर्ट मॅटरकडे लागलेलं होतं. काल जे सुनावणी झाली त्याकडे लागलेलं होतं आणि त्यामध्ये बहुतेक आश्वासक अशी बातमी आलेली आहे की बदली पोर्टल जे आहे ते सुरू होईल. नऊ तारखेला त्याचा अंतिम निकाल जाहीर होणार आहे. संपूर्ण युक्तिवाद दोन तासाचा कोर्टामध्ये झालेला आहे आणि आश्वासक माहितीनुसार जे बदली पोर्टल आहे ते सुरू होणार आहे, बदल्यासुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, बदलीबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. तर अशाच प्र प्रकारच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.